विषय गणित प्रकरण अकरा वर्तुळाचा भाग दुसरा आज आजच्या या पाठामध्ये आपण पाहणार आहोत तर त्याच्यामध्ये आपण डायट उदाहरणालाच आपण सुरुवात करूया बघा याच्यामध्ये वर्तुळ त्यालाच आपण सर्कल म्हणतो सर्कलमध्ये एक आपण शाब्दिक उदाहरण घेऊया कालची सुद्धा काही उदाहरणं आपण पाहिलेली आहे तर त्याच्यावरच आधारित पुढचंही गणित आपण बघूया की या ठिकाणी आपल्याला परीक दिलेला आहे आणि पायची किंमत पण दिलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे वर्तुळाचा व्यास काढायचा आहे तो कसा काढायचा ते आपण बघूया बघा एक उदाहरण दिले एका वर्तुळाचा परी बासष्ट पॉईंट ऐंशी सीमी आहे पायची किंमत इथं तीन पॉईंट चौदा सा घ्यायला सांगितलेलं आहे तर याच्यावरून आपल्याला वर्तुळाचा व्यास काढा काही उदाहरणामध्ये पायची किंमत दिलेली असते काही ठिकाणी दिलेलं नसतं त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे बावीस शे सात की किंमत वापरायची आहे चला याची आपण मांडणी करूया बघा वर्तुळाचं आपल्याला परीख काढायचं आहे मांडणी करताना मग मा कसं करायचं आहे आपल्याला इथं काय दिले परीख दिलेलं आहे व्यास काढायला सांगितले त्यामुळे व्यासाचंच काय करायचं तर सूत्र मांडायचं आहे म्हणजे सी म्हणजेच आपल्याला परी परीख बरोबर पाय डी डी म्हणजे व्यास आता याच्यामध्ये किमती घालायच्या बासष्ट पॉईंट ऐंशी हे परीख दिलेलं आहे पायची किंमत तीन पॉईंट चौदा वापरायला सांगितलेलं आहे गुणिले डी आणि मग पुढचं जी क्रिया आहे डी बरोबर या बासष्ट पॉईंट ऐंशीला आप ला आपल्याला तीन पॉईंट चौदा काय करायचं आहे भागायचं आहे आणि भाग लावल्यानंतर त्याचं उत्तर काय येते ते आपण बघायचं आहे बघा याचं ये उत्तर येते वीस आता वीस कसं येतं ते मी सांगणार आहे तर याच्यासाठी आपल्याला या वर्तुळाचा व्यास आला हा वीस सेमी मग ह्याचा भागाकार कसा केला किंवा कशा पद्धतीने येतोय तोही भाग आपण पहिल्यांदा इथं समजून घेऊया बघा बासठ इथं सांगितले बासष्ट पॉइंट ऐंशी तेच मी सहा हजार दोनशे ऐंशी छेद शंभर केले इथं दोन घर आहे भागिले इथलं जे भागिले छेद स्वरूपात ते भागिले केलं तीन पॉईंट चौदा आहे म्हणजे तीनशे चौदा छेद शंभर हे पहिल्यांदा लक्षात घ्या कसं आलं हे वीस कसं येतं हे आपल्याला कळलं पाहिजे आणि मग भागिले म्हटल्यानंतर त्याची विरुद्ध क्रिया आपल्याला वापरायची आहे सहा हजार दोनशे ऐंशी छेद शंभर गुणिले हे शंभर जे आहे ते वर घेतलं तीनशे चौदा खाली घेतलं हे लक्षात घ्या आणि मग या शंभराला शंभर आपण घालवले आणि मग इतर आले सहा हजार दोनशे ऐंशी छेद तीनशे चौदा तीनशे चौदा गुणिले दोन केलं तर सातशे अठ्ठावीस येतात आणि मग त्याला आपण भाग लावलो आणि मग त्याचं भाग लावल्यानंतर त्याचं उत्तर आलं वीस हे अशा पद्धतीनं वीस येतं हे डायरेक्ट वीस केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं नसेल पण इथं प्रत्यक्षात मी इथं भाग लावून दाखवलेला आहे की कशा पद्धतीनं ते वीस येतं आणि चिन्ह कसं काढायचं आणि छेदस्थानी ते कसं घ्यायचं कारण चिन्हानंतर किती संख्या आहेत तेवढ्या शून्य खाली घ्यायला लागतं हे आपल्याला गणिती भाषेमध्ये माहीत आहे मग त्या पद्धतीने आपण भाग लावला आणि मग या वर्तुळाचा जो व्यास आला हा व्यास किती आला या ठिकाणी आपल्याला या उदाहरणामध्ये वर्तुळाचा व्यास आला वीस सेमी म्हणजे गणित असं छोटंच आहे फक्त मांडणी करणं खूप महत्वाचं आहे तुम्ही मांडणी व्यवस्थित केला भाग व्यवस्थित लावला की उत्तर कुठेही चुकत नाही आणि हे सगळं करत करत तुम्ही आल्याने उत्तर चुकलं तर काही हरकत नाही पण पायरी मात्र काय करायचं नाही वगळायचं नाही गणितामध्ये पायरीला खूप महत्व आहे आणि पायरीने जाणाऱ्या विद्यार्थ्याचं गणित शक्यतो तो चुकत नाही आहे तर या पद्धतीनं या उदाहरणामध्ये वर्तुळाचा व्यास आला वीस सेमी या पद्धतीने आपल्याला हे गणित करावी लागतात या उदाहरणामध्ये आपल्याला काही शंका आहे का बघा शंका असेल तर बोला नहीं। नहीं सो सर का का हा सोपं आहे तसं समजल्यासारखं आहे काही अवघड नाही तरी पण नाही समजलं तरी हा व्हिडिओ आल्यानंतर तो व्हिडिओ पण पहा म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की आपण जे, जे शिकवतो तेच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय म्हणजे तुमच्या शंका काही राहणार नाही आता याच्यामधलं एक पुढचं गणित बघूया आपण वर्तुळ तुमच्या समोर एक गणित दिलेलं आहे तुमच्याच पुस्तकातलं गणित आहे तर तुम्हाला आता माहित आहे एका वर्तुळाकार जागेची त्रिजा सात पॉईंट सात मीटर आहे त्या जागेस तीन पदरी तारेचे कुंपन घालण्यासाठी प्रति मीटर पन्नास रुपये प्रमाणे किती खर्च येईल आता इथं परी काढायचं म्हणजे थोडक्यात परिमितीच काढायची आहे आणि त्याच्यासाठी त्रिज्या दिलेली आहे आणि आपण जसं कंपाऊंड मारतो कंपाऊंड मारत असताना आपल्याला किती तार लागते हे या उदाहरणावरून आपल्याला काढायचं आहे आणि खर्च किती येईल तोही भाग आपल्याला काय केले काढायला सांगितलेलं आहे आता ही मांडणी करत असताना आपल्याला काय करायचं आहे त्रिजेचा आपण पहिल्यांदा विचार करूया त्रिजा काढल्यानंतर पहिल्यांदा आपण त्रिजा दिलेली आहे त्याच्यावरून आपण परी काढायचं आहे परीक काढल्यानंतर मग खर्च आपल्याला टप्प्याटप्प्याने जायचं आहे बघा सुरुवात करतोय मी इथं बघा गणित वर्तुळाकार जागेचा परी तर परीख मांडल्यानंतर आपल्याला इथं काय दिले त्रिजा दिली त्रिजा दिल्यानंतर म्हणजे टू पाय आर हेच आपल्याला काय करायला लागेल वापरायला लागेल बघा आणि मग दोन गुणिले पायची किंमत बावीसशे सात गुणिले त्रिज्या दिले सात पॉईंट सात मीटर आणि मग पुढं झालं हे सात ला सात घालवू शकता म्हणजे दोन्ही सात एकदम नाही घालायचे भाग लावायचा आणि भाग लावल्यानंतर इथं सात एके एक सात पॉईंट आहे तसं राहायला सात एके एक सात आणि मग याचा आपल्याला दोन गुणिले बावीस गुणिले एक पॉईंट एक आले मग यांचा आपल्याला गुणाकार करता येईल गुणाकार करण्याआधी आपण हे अंश छेद रूपात इथं मांडू शकतो आणि मग दोन गुणिले बावीस गुणिले एक पॉईंट एक आहे म्हणजेच अकराचे दहा कारण दशांचनानंतर एकच घर आहे म्हणून अकराचे दहा आपण इथे घेतलं आणि मग आपण याच दोन्ही याला भाग घालवू शकतो कारण हे दोन अंशस्थानी आहे हे छेदस्थानी आहे म्हणजेच बेपंचे दहा इथं लागला पाचचा भाग हे लक्षात घ्या आणि मग बावीस आता इथलं एक राहिला एक गुणले बावीस करायची काही गरज नाही बावीस गुणिले अकरा छेद पाच म्हणजेच बावीस गुणिले अकरा केलं तर त्याचा गुणाकार येतो दोनशे बेचाळीस भागिले पाच कारण हे छेदस्थानी आहे आणि भाग लावून त्याला भाग लावला त्याचं उत्तर आलं अठ्ठेचाळीस पॉईंट चार ते कसं काय पाच चोक वीस परत चार उरले अठ्ठेचाळीस परत दोन उरले शून्य पाच चोक वीस या पद्धतीने आपल्याला काय करावं लागते त्या जागेचा परीघ पहिल्यांदा काढावा लागतो आणि परीघ काढल्यानंतर मग पुढचा जो भाग आहे त्यावरून आपल्याला लक्षात की तारेची लांबी परिघ याचा अर्थ तारेची लांबी आली अठ्ठेचाळीस पॉईंट चार मीटर आणि मग याच्यावरून आपल्याला तीन पदरी तारेचं कुंपण घालायचं आहे किती पदरी घालायचे तीन पदरी मग आपल्याला मग मा पुढं मांडणी करता येईल काय करता येईल एक पदरी कुंपणाचा खर्च बघा तारेची लांबी गुणिले प्रति मीटर दर एक फेरी पूर्ण करायला पन्नास रुपये प्रति मीटर पन्नास रुपये दिलेत हे लक्षात घ्या मग तारीची लांबी किती आली अठ्ठेचाळीस पॉईंट चार मीटर बघा अठ्ठेचाळीस पॉईंट चार मीटर गुणिले पन्नास रुपये खर्च आहे आणि मग याचा गुणाकार दोन हजार, दोन हजार चारशे वीस रुपये हे एका पदरी तारेचं कंपाऊंड मारण्यासाठीचा खर्च आला आपल्याला तीन पदरी तारेचं कुंपण घालायचं आहे तीन पदरी आणि मग त्याच्यावरनं तीन पदरी कुंपणाचा खर्च बरोबर तीन गुणिले हे दोन हजार चारशे वीस रुपये आणि मग यांचा गुणाकार करायचा आणि तो गुणाकाराला सात हजार दोनशे साठ रुपये एवढा खर्च येतो म्हणजे आपल्याला परी काढल्याशिवाय पुढे जाता येत नाही आणि याच्यासाठी आपल्याला की या पद्धतीने आपल्याला यांचा गुणाकार करून एका एक पदरी तारेचं जर कुंपण मारलं परी गुणिले दर काढला तो आला चोवीसशे वीस रुपये आपल्याला अशा पद्धतीनं तीन पदरी तारेचं कुंपण घालायचं आहे म्हणून तीन गुणिले एका पदरी तारेचा खर्च दोन हजार वीस रुपये आणि त्यांचा जर गुणाकार केला तो आला सात हजार दोनशे साठ रुपये या पद्धतीनं आपल्याला परीक काढायचं आहे आणि परीक काढून मग पुढचं काय करायचं आपल्याला जे खर्च आहे तो खर्च आपल्याला काढायचा आहे या पद्धतीची जी गणित आहेत ही ही गणित सुद्धा आपल्याला तुमच्या पुस्तकात सुद्धा दिलेला आहे की सरावसनशे बेचाळीस मध्ये तिसरं गणित अशाच पद्धतीचं आहे तुम्ही अशा पद्धतीने मान्य करून ते करू शकता म्हणजे अशी काही शाब्दिक उदाहरणं आहेत आपल्याला नेमकं काय विचारले आणि आपल्याला काय काढायचं आहे कुठल्या किमती दिलेत कुठलं काढायचं आहे हा भाग एकदा समजला की मग गणित मांडायला काहीही अवघड नाही मग ते वर्तुळ असू दे किंवा आणि कुठलंही असू दे आपल्याला जे विचारले ते पहिल्यांदा टप्प्या टप्प्याने काढत जायचं आपल्याला इथं त्रिज्या दिली त्रिज्यावरनं परीक काढला परीकवरनं मग खर्च काढला म्हणजे दोन भाग या ठिकाणी आपल्याला काय होतात लक्षात येतात या उदाहरणामध्ये तुम्हाला काही शंका आहे का, का बघा नाही सर समजते का बघा हो सर समजते ठीक आहे पुढे जाऊया आपण पुढ जाऊया हा ठीक आहे चला हे समजलं असेल तर पुढच्या भागाकडे जातोय आपण बघा वर्तुळ आता हेच गणित मी वर्तुळित तुम्हाला सांगितलं की सराव संच बेचाळीस मधलं तिसर गणित तुमच्या पुस्तकात बघू शकता तेच गणित मी इथे आता परत म्हणजे त्या तुमच्या सराव संचा मधलं घेतलेलं आहे एका वर्तुळा करतो बागेची त्रिज्या छप्पन मीटर आहे बागेभोवती तारेचे चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर चाळीस रुपये प्रमाणे किती खर्च येईल जे आपण मागच्या स्लाइडवरती गणित सोडवलं तेच आहे फक्त तुमच्या सराव संचामध्ये हे दिलेलं आहे आता ते कसं मांडणी करायचं ते बघूया ते पण तुम्हाला समजून जाईल पहिल्यांदा आपल्याला त्रिज्या दिली त्याच्यावरनं परीक काढायचा सा, नेहमी वर्तुळाकार जागेचा परीक बरोबर टू पाय आर सूत्र मांडायचं आपल्याला त्रिज्या दिलेली आहे मग दोन गुणिले बावीसशे सात गुणिले इथं तर छप्पन मीटर दिले हे छप्पन इथल आणि मग या सातने आपण ह्याला भाग लावायचा आहे साती आठ छप्पन आपण काय केलं भाग लावला आणि मग दोन गुणिले बावीस गुणिले आठ या तिघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे बघा तिघांचा गुणाकार करत असताना इथं आपल्याला दोन गुणिले बावीस यांचा गुणाकार केला चव्वेचाळीस चव्वेचाळीस गुणिले आठ यांचा गुणाकार जो येईल तो इथं लिहिला तीनशे बावन्न म्हणजे चौक बत्तीस तीन उरले चौक बत्तीस आणि तीन पस्तीस म्हणजे आपण पहिल्यांदा दिलेल्या त्रिजेवरून आपण काय केलं की जागेचा परीक काढला वर्तुळाकार बाग आहे आणि या वर्तुळाकार जागेचा आपण परीक काढला आणि तो परीक आला तीनशे बावन इथं जे मीटर दिले जे ते मीटर इथं आलं म्हणजे तारेची लांबी आली तीनशे बावन मीटर जागेच म्हणजे तेवढा तेवढी तार आपल्याला एका फेरीसाठी लागणार आणि मग याच्यावरचं आपल्याला काय करायचं आहे खर्च काढायचा आहे बघा एक पदरी कुंपणाचा खर्च तारेची लांबी गुणिले प्रतिमीटर बघा तारेची लांबी आली तीनशे बावन गुणिले इथे चाळीस रुपये दिलेला आहे आणि मग यांचा गुणाकार केला चौदा हजार ऐंशी रुपये एका पदरीचं तारेचं कुंपण मारण्यासाठी एवढा खर्च आला हे एक पदरी झाली आहे आपल्याला किती पदरी मारायचं आहे चा? चार पदरी मारायचं आहे आणि मग चार पदरीचा आपल्याला खर्च करायचा आहे चार पदरी कुंपणाचा खर्च बरोबर चार गुणिले चौदा चा हजार ऐंशी रुपये <coughs> आणि ह्यांचा गुणाकार केला तो आला छप्पन हजार तीनशे वीस रुपये हे तुमच्याच पुस्तकातलं सराव संच बेचाळीस मधलं तिसरं गणित आहे म्हणजे जे आपण सरावामध्ये एक गणित बैठलं तर त्याच्यावर आधारित एक दुसरं गणित आपण बघितलं म्हणजे या पद्धतीने आपल्याला काय करता येतं हे गणित आपल्याला सोडवता येतं मागाच्या उदाहरणामध्ये तीन पदरी होतं या उदाहरणामध्ये चार पदरी आहे मागच्या उदाहरणामध्ये पन्नास रुपये खर्च होता इथं चाळीस रुपये आहे मागच्यामध्ये त्रिजा त्रिज्या वेगळी होती इथं त्रिजा वेगळी आहे म्हणजे मांडणी करताना पॅटर्न तोच आहे फक्त किमती काय केले तिथं बदललेत आणि या पद्धतीने आपल्याला हे गणित काय होतं सोडवता येतं म्हणजे बागच आहे बागेला कंपाऊंड घालायचं आहे तारेचं कुंपण घालायचं आहे आणि त्याच्यासाठी लागणारा जो खर्च आहे खर हे खर्च काढण्यापूर्वी आपल्याला पहिल्यांदा त्या बागेची किंवा वर्तुळाकार बागेची आपल्याला पहिल्यांदा परीक काढावं लागतं हे लक्षात घ्या आणि मग परीक काढून आपल्याला ही गणित आपण अशा पद्धतीनं मांडून हे सोडवू शकतो म्हणजे हे गणित तुमच्या लक्षात आलं का बघा हम्म बोला फक्त तुम्ही समजून घेतला त्यामुळे हे गणित तुम्ही नंतर सुद्धा बघून व्यवस्थित सोडवू शकता सोडवत असताना सुद्धा पायरी पायरी लक्षात घ्या जसं आपण इथं स्लाइड वरती बघतो तशाच पद्धतीनं तुमची वय सुद्धा दिसली पाहिजे म्हणजे आपल्याला सहजपणे गणित बघितल्या बघितल्या कळते की नेमकं बरोबर आहे का चूक आहे त्याच्यासाठी मांडणी खूप महत्वाची आहे म्हणजे हे गणित आपल्याला कळालं सराव संशय मधलं हे सुद्धा मी इथे सोडून दाखवलेलं आहे आता त्याच्यामधला पुढचा भाग आपण बघतोय बघा आता थोडस आपण बस कडे जातोय बघा एका बसच्या चाकाचा व्यास पॉइंट बघा शून्य पॉइंट सात मीटर आहे दोन गावामधील बावीस किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी चाकाची किती फेरी होती चाक फिरलं पाहिजे एक फेरी पूर्ण झाली की एक परीख झाला दोन फिरले की दोन परीख झाला जसं आपण सायकलचं चाक सायकल आपण बसलो की फिरायला लागले की आपलं सायकलचं चाक काय फिरत जात म्हणजे एक चाक फिरून झालं की एक परी पुरून झालं आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचंय चाकाचे किती फेरी होतील या दिलेल्या उदाहरणावरून आपल्याला आहे हे सुद्धा सोपं आहे फक्त मांडणी बघा व्यवस्थित म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे आता बघा हे थोडस चाकाचं चित्र दिलंय तुमच्याच पुस्तकामध्ये अशा पद्धतीने दाखवलेलं आहे ते बघू शकता हे चाक आहे थोडक्यात इथं आता तुमचं चाक सुरू झालंय असं फिरत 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 असं ना त्याच्यानंतर परत फिरत फिरत असं येणार असं फिरत फिरत म्हणजे असे काय होणार हे फिरत फिरत राऊंड पूर्ण होणार म्हणजे अशा पद्धतीने हे चाक सायकल चाक असू दे गाडीचा असू दे बस असू दे ट्रक असू दे कुठलंही वाहन घ्या बैलगाडीचं चाक सुद्धा फिरत असतं म्हणजे अशा पद्धतीनं हे आपल्याला एक थोडीशी आयडिया लक्षात यावी याच्यासाठी हे चित्र दाखवलेलं आहे आणि मग याच्यावरून आपल्याला मांडणी करायची आहे बघा चाकाचा परी काढायचा आहे म्हणजे या चाकेची लांबी परी घ्यायचा अर्थ आपण जसं आयताची त्रिकोणाची परिमिती काढतो तसं चाकाचा परी काढायचा आहे आपल्याला इथं व्याज दिलेला आहे आणि व्यासावरून व्यास आपल्याला काय करायचं आहे या चाकाचा परी काढायचा आहे बघा सी बरोबर पाय डी त्यानंतर डी म्हणजे इथं व्याज दिला आहे आणि मग बावीसशे सात गुणिले शून्य पॉईंट सात कारण व्याज दिला आहे सात इथं लक्षात येते का बघा आणि मग या पद्धतीनं बावीसचे सात गुणिले हा पॉईंट काढला सात छेद दहा इथला पॉइंट काढल्यामुळे छेद दहा आणि मग या सातला सात तुम्ही घालवू शकता आणि मग बावीस छेद दहा कारण बावीस गुणिले एक म्हणजेच बावीस आणि या पद्धतीनं बावीस छेद दहा आणि मग हे दशांशन आपल्याला इथं द्यायचं झालं तर दोन पॉईंट दोन मीटर हा चाकाचा फरी घाला म्हणजे चाकाची लांबी दोन पॉईंट दोन मीटर आहे परी घ्याचा अर्थ पूर्ण राऊंड आपण तो, तो मोजला आणि मोजल्यानंतर त्या चाकाचा परी घाला तो म्हणजे दोन पॉईंट दोन मीटर आता याच्यानंतर थोडंसं एक इथं बदल करून आपल्याला घ्यायला लागेल लगे काय करायला लागेल इथं दिले मीटर आणि इथं दिले किलोमीटर मग आपल्याला हे करत असताना सजातीय राशींचे गुणोत्तर काढताना त्यांची एकके समान असावी लागतात मीटरला मीटरच पाहिजे किलोमीटरला किलोमीटरच किलो पाहिजे जसं आपण म्हणतो गुणोत्तर काढत असताना पेरूच पेरूशीच गुणोत्तर काढतात पेरूशी चिकूशी नाही काढत तसं इथं सुद्धा मीटरला मीटरच पाहिजे पैशाला पैसेच पाहिजे रुपयेला रुपयेच पाहिजे लिटरला लिटरच पाहिजे तसं इथं मीटर आहे इथं किलोमीटर आहे मग या किलोमीटरचे आपल्याला मीटर करावे लागतील बघा इथं बावीस किलोमीटर बरोबर बावीस गुणिले एक हजार एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर हे लक्षात घ्या 1000 एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर या किलोमीटरचे आपल्याला मीटर करायचे आहेत बावीस गुण्हे एक हजार बरोबर बावीस हजार मीटर झाले परी काढल्यानंतर आपण याचं एकक काय केलं या गावमधलं जे अंतर आहे किलोमीटरमध्ये दिले हे दिल्यानंतर त्याचं आपण काय केलं एकक का बदलून घेतलं एका कारण हिथं मीटर आणि हिथं किलोमीटर आहे गुण काढता येणार नाही तर त्याच्यासाठी आपण काय केलं या किलोमीटरचं आपण मीटरमध्ये करून घेतलं आणि मीटरमध्ये करून घेऊन मग पुढची मांडणी आपल्याला इथं करायची आहे बघा आता हे अजून गणित संपलेलं नाही किती फेरे होतील आपल्याला काढायचं आहे आपण काय केलं पहिल्यांदा परीख काढला एकक समान करून घेतले आणि मग आपल्याला आता मांडणी करावी लागेल बघा <coughs> चाकाचा एक फेरा पूर्ण झाला की दोन पॉईंट दोन मीटर अंतर पार होते जसं आपण आता परीक काढला चाक नुसता फिरून एका ठिकाणी आलं की म्हणजे एक परीक झाला म्हणजे त्याला आपण काय म्हणतो तो अंतर आला एक फेरा म्हणजे एक परी म्हणजे जसं जे अंतर दिले आपल्याला उदाहरण सोडवल्यानंतर ते अंतर पार झालं आता मग पुढची मांडणी करायची आपल्याला चाकाचे एकूण फेरे बरोबर अंतर आणि परीख अंतर किती दिले बावीस किलोमीटर त्याचे आपल्याला बावीस हजार मीटर करून घेतलेलं आहे बघायचं बावीस हजार मीटर छेद हे काय दिलेलं आहे परीक दिलेलं आहे त्याचा आपल्याला भागकार इथं करायचा आहे हे लक्षात घ्या त्याच्यानंतर मग इथं आपण काय केलं ह्याचं आपल्याला भागिले करून म्हणजे जे भाग आहे तो आपण करून घेऊन त्याचं उत्तर आपल्याला इथं काढायचं आहे बघा बावीस एके बावीस त्याचं उत्तर आलं दहा हजार हे दहा हजार आले आणि दहा हजार म्हटल्यानंतर आता हे दहा हजार कसं आलं जसं आपण मागच्या उदाहरणात बघितलेलं तशाच पद्धतीने बघा बावीस हजार छेद एक भागिले छेद दहा इथं जे छेद आहे ते बावीसचे दहा केले आणि मग याचं उत्तर काढलं बावीस हजार छेद एक गुणिले हे दहा वर घेतले बावीस खाली घेतलं आणि मग या बावीसने ह्याला आपण भाग लावला बघा म्हणजे इथं आले एक हजार बावीस एक बावीस एक हजार गुणिले दहा बरोबर हे दहा हजार हे, हे लक्षात येते का बघा आणि त्याच्यासाठी मी इथे हे मुद्दा इथं करून दाखवला <coughs> म्हणजे बावीस किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी बसच्या चाकाचे दहा हजार फेरे होते म्हणजे दहा हजार फेरे झाली की तेवढं अंतर काय होईल पूर्ण होईल अशा पद्धतीने आपल्याला हे हे गणित आपल्याला मांडणी करावं लागतं म्हणजे आपल्याला त्या गावाला त्या बसने जाण्यासाठी त्या बसच्या चाकीचा जो फेरा आहे तो फेरा पाणी तर दहा हजार फेरे होते म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला मांडणी करून हे कधी एकदा पाणी पिण असं झालं मला भावना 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 साळून बोल ना काका आ, तर या पद्धतीने आपल्याला हे चाकाचा फेरा पूर्ण झाला अशाच पद्धतीचे गणित तुमच्या सराव संच बेचाळीस मधलं चौथं गणित आहे ते मी इथं सोडून दाखवतोय तो, तो पण तुमचा मुद्दा क्लिअर होऊन जाईल आता बघा आता इथे जर बघितलं की यामध्ये आपल्याला ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला समजून घ्यायच्या आहे मग याच्यामध्ये बघा एका बैलगाडीच्या चाकाचा चा व्यास एक पॉइंट चार मीटर आहे त्या बैलगाडीला एक पॉईंट एक मीटर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकाचे किती फेरे होतील हे तुमच्याच पुस्तकातलं गणित आहे तिथं चाकाचा परीख आपल्याला काढायचा आहे आणि परीख काढून बावीस चे सात गुणिले एक पॉईंट चार हे व्याज दिले आणि मग बावीस छेद सात गुणिले चौदा छेद दहा सात दोन्ही चौदा म्हणजे इथं दोन आले बावीस गुणिले दोन छेद दहा म्हणजेच चव्वे छेद दहा आणि बरोबर उत्तर आलं चार पॉईंट चार मीटर हे आले काय झालं परीघ आला आणि परीघ आल्यानंतर मग आपल्याला पुढचं जे गणित आहे हे आपल्याला इथं करायला लागणार आहे तर याच्यासाठी आपल्याला मांडणी करत करत आपल्याला पुढं जायचं आहे आणि हे करत असताना ह्या गोष्टी आपल्याला समजून घेणे गरजेचं आहे चाकेचा सा एक फेरा पूर्ण झाला की चार पॉईंट चार मीटर अंतर पार होतं म्हणजे ह्याला आपण एक फेरा म्हणजे एक परीघ असं आपण म्हणतो आणि मग टाकीचे एकूण फेरे छेद परी आता आपल्याला काय दिलं इथं एक पॉईंट एक मीटर म्हणजे आपल्याला यात बदलून घ्यायला लागेल आणि बदलून घेत असताना सुद्धा आपल्याला यामध्ये जर बघितलं जसं <coughs> आपण मागाशी सजाती जी आहे त्या सजाती राशींचं गुणोत्तर काढताना त्याची एक एक समान असावी लागतात त्याच पद्धतीनं एक पॉईंट एक किलोमीटर म्हणजेच एक पॉईंट एक गुणिले एक हजार म्हणजे इथं झाले अकराशे मीटर हे लक्षात घ्या म्हणजे अकराशे कसं येते आणि काय येतं म्हणजे आपण किलोमीटरचे मीटर करून घेतो आणि मीटर केल्यानंतर मग त्या पद्धतीने आपल्याला इथं मांडणी करावी लागेल इथं आले अकराशे छेद चव्वेचाळीस गुणिले दहा आता हे दहा कुठनं आलं तर ह्या इथला जो दशांश चिन्ह काढला तो काढून इथं वर घेतला आणि मग ह्याला भाग लावला भाग लावल्यानंतर इथं पंचवीस गुणिले दहा बरोबर दोनशे पन्नास म्हणजे एक पॉईंट एक किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चा जवळजवळ दोनशे पन्नास फेरी होणार मांडणी करून आपल्याला ही गणित काय होतात करता येतात आणि करण्यासाठी मांडणी करणं खूप महत्वाचं आहे अशा पद्धतीची जे आपल्याला जे पुस्तकात दिलेलं आणि सराव संचमधले दिलेले असे जवळजवळ दोन तीन गणित आपण पाहिलेली आहेत आणि ही पाहत असताना आपल्याला ह्या गोष्टी पण लक्षात आले पाहिजेत की कोणतीही गोष्ट काढण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला परीघ काढावं लागतं आणि परीघ काढल्यानंतर मग पुढच्या गोष्टी आपल्याला सहजपणे काय होतात समजून येतात तर अशा पद्धतीचा हा जो दुसरा भाग आहे हा दुसरा भाग आपल्याला काय करायचा आहे समजून घ्यायचा आहे काही उदाहरणं तुम्हाला दाखवलेली आहेत तुम्ही ती परत सोडवू शकता आणि समजून सुद्धा घेऊ शकता तर या पद्धतीचा हा भाग मी स्क्रीनच्या या ठिकाणी थांबवतोय आता तुम्हाला काही शंका आहे का विचार